साठवण तलावाच्या भिंतीवरील झाडाझुडपांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, मान्सून पूर्व दुरुस्तीचा कोट्यावधीचा खर्च कोणाच्या घशात? सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांचा सवाल. बीड प्रतिनिधी. बीड जिल्ह्यातील जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 3 अंतर्गत साठवण तलावाच्या भिंतीवर मोठमोठाली झाडे झुडपे असून यामुळे तलावाच्या भिंतीला धोका निर्माण होण्याची शक्यता असून त्यांची मान्सूनपूर्व साफसफाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी 6 महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे केल्यानंतर शिवकुमार स्वामी, अप्पर जिल्हा दंडाधिकारी बीड यांनी तहसीलदार बीड आणि कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 3 बीड यांना निवेदनातील नमूद मुद्द्याबाबत आपल्या स्तरावरून तात्काळ चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यात यावी असे लेखी आदेश दिलेले आहेत. मात्र या पात्राला संबंधितांनी केराची टोपली दाखवल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी प्रशासकीय व दंडात्मक कारवाई करून साठवण तलावाच्या भिंतीवरील झाडाझुडपांची साफसफाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बीड जिल्ह्यातील जायकवाडी पाटबंधारे क्रमांक 3 अंतर्गत लघुसिंचन प्रकल्प जे आहेत, दरवर्षी पावसाळापूर्व यांना जवळपास दुरुस्तीसाठी, साफसफाईसाठी 3 लाखापासून मोठ्या प्रमाणात निधी येतो. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बीड तालुक्यातील कोळसेवाडी तलाव जो आहे, लघुसिंचन तलाव, त्या भिंतीवर आपण उभे आहोत. या ठिकाणी जी दगडी पिच आहे या तलावाची, त्याच्यावर मोठमोठे झाडे आहेत, गेले कित्येक वर्षापासून आहेत, त्याची साफसफाई करण्यात आली नाही आहे. लिंबाचे असतील, वडाचे असतील, एवढे मोठे झाड आहेत की भविष्य काळामध्ये यामुळे तलावाला धोका निर्माण होऊ शकतो. मात्र संबंधित प्रकरणामध्ये विविध तक्रारी देऊनसुद्धा पाटबंधारे विभागाचं लक्ष नाही आहे. जिल्हा प्रशासनानं याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जेव्हा पाणी टंचाई असते तेव्हा अधिकारी या ठिकाणी येतात, मोटरी काढण्यासाठी शेतकऱ्यांना सांगतात, मात्र त्या अधिकाऱ्यांना या तलावावरती झाडं दिसत नाही आहेत. म्हणजे एकंदरीत पाहिलं जिल्हा प्रशासन असेल याकडे डोळेझाक करत आहे. भविष्य काळामध्ये तरी कमीत कमी प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी.